आणि आता राजेंद्रजी
भाऊ कांबळे आणि नवनाथ आपनावे. चला एक मिनिट कैलास,
आहे तुम्ही चला काढा पुढे एक गणेश भाऊ बरोबर हरिभक्त परायण गणेश भाऊ पुणेकर. चला गदाची पहिलवान दामोदर टकले यांच्या स्मरणात पैलवान अविनाश टकले आणि टकले परिवाराच्या मानाची चांदीची गदा.
चला बंद करा वाजवते पण.
चला राजू सेठ, राजू सेठ सगळ्यांनी साईडला व्हायचे, जे उभे आहेत सगळ्यांनी खाली बसा, सगळ्यांनी खाली बसा.
सगळे साईडला वाटा थांबा,
फक्त हिंदकेसरी अभिजित कटके मैदानात राहतील, तसेच पंच मैदानात राहतील, बाकीच्यांनी खाली बसा.
शुभम परवल, शुभम परवल चला. संतोष परवल, सुभाष परवल, संतोष परवल, दीपक परवल, चला त्यांचा सन्मान करायचा आहे. त्यांनी जागा उपलब्ध करून दिली होती. त्यांचा त्यांचा टाळ्या वाजवा, त्यांना टाळ्या वाजवा, त्यांनी जागा.
जरा साईडला चला.
निरंज परवल.
ऐका, मर्दाला मर्द भिडला, मर्गडाला मरगड भिडलं आणि चौदंडी सुरू झाली. सातारा दोन हजार बावीस ही चौदेव ठाणे तालुका पन्हाळा जालिंदर आबा मुंडे यांचा पट्टा. ते सांगते हिरव्या चड्डीचा पलीकडे हिरवी चड्डी का गोटीबंद शिबिराचा पृथ्वीराज पाटील आणि काळ्या चड्डीतला गाव सराडी तालुका इंदापूर गणेश दांगट वस्ताद हनुमान आखाडा त्यांचा पट्टा, गणेश भाऊ दांगट यांचा पट्टा. कुस्ती सुरू झाली. जबरदस्त वाक्ष हा दिलेला कोंढरीच्या पावन पवित्र मैदानात अतिशय काटा मैदान बसलेला प्रत्येक जण सांगेल हे काटा मैदान पार पडलं. मुळात कुस्तीला थारा नाही दिला आहे म्हणून घरी बसवला. शांतता राखा. एक लाख साठ हजार मानाची चांदीची गदा सगळ्यांचा राजाभाऊ गुंतारे यांनी सर्वांचा नाम उल्लेख केलेला आहे. आता कुस्ती फक्त शेवटची कुस्ती निकाली होणार. आम्ही दादा करते हिंदकेसरी हे मैदान गेली तीन वर्ष उंदरी ग्रामस्थांचं हे नातं आणि सर्व मानकरी ट्रस्टचे सगळे पदाधिकारी आजचे सगळे उत्सव कमिटी आणि सगळे ग्रामस्थ या हो हे बाळा मागे चला पैलवान. या वर्षी दरवर्षी वेगवेगळं आयोजन गॅलरीत बसायला केल्या कमिटीनं नाच करायचा हा करायचा म्हणून ही महाराष्ट्राची मल्लविद्या ही शिवरायांची शिवशक्ती. बोला
प्रेक्षकात बसल्यात प्रत्येकी एकशे एकशे तीस किलो वजन आहे प्रत्येकी. जर पाय मोडला ना, आपला पाय मोडला, आयुष्यात आपल्या आई वडिलांनी आपले केले, त्याची जबाबदारी ग्रामस्थ आणि ट्रस्ट घेणार नाही. लक्ष घ्या. कुस्ती कुठेही कशी जाऊ शकते हे पप्पा पाहुण्यांनी आणि ग्रामस्थांनी लक्षात घ्या, कारण ही कुस्ती चांगल्या प्रकारची कुस्ती आहे. कुस्ती कोणाकडेही जाऊ शकते. सावध बसा, मोबाईलवर कोणी खेळू नका, नाहीतर मोबाईलच्या नादात आपला हातपाय मोडून घेतात.
हो वा वा, शाबास. राजेंद्रजी भिंताडे, चौतीस गावचे नगरसेवक, वा, आणि उद्योजक आहेत. आणि यापासून सर्वांचं अडखळी बसा आता, सगळे खाली बसा, फिरते राहता. चला परत पहा, ही लढ महाराष्ट्राचे लाटके ठरला माऊली कोकाटे, पृथ्वीराज पाटील, सगळे म्हणून भरभरून प्रेम करतात. आता होऊ द्या काही पण कुस्तीला सगळ्यांनी मिळून आपण जपूया, वाढवूया, फुलवूया. आणि या मल्लविद्येला आणि एक गुरु फटकारण्याचा प्रयत्न, प्रत्येक हल्ला माऊली कोकाटे. दोघांनाही गुरु भेटले. गुरु करता गुरु धरता, जीवनी उद्धार करता गुरुदेव, गुरु तोची देव ऐसा ठेवी भाव. आणि गुरुशिवाय ज्ञान नाही, म्हणून वस्ताद आपले गुरु सगळे पंचांनी चांगलं कार्य केलं. शशिकांत भाऊ कोळीकर, बाळासाहेब टकले, अविनाश टकले, मोहनाना खोपडे, हनुमंत गायकवाड आणि आपले तरंगे गायकवाड पंच अविनाश भाऊ आणलेले. आणि आता राजेंद्रजी भिंताडे, अविनाश टकले. हो.